ह्या यूट्यूबद्वारे कार्यरत असलेलं, त्याच्यावरती प्रल्हाद कचरे साहेब हे सनदी अधिकारी आहेत, सेवानिवृत्त. ते अश्लाघ्य म्हणजे तंतोतंत जी कायद्याची किंवा जी मुद्रित भाषा आहे त्या भाषेमध्ये ते अगदी काय म्हणतात त्याला, हात के काय म्हणतात त्याला, बांगडीला काय म्हणतात, आरसी क्या, हात के कंगन को आरसी क्या और पढे लिखे को पारसी क्या, अशा प्रकारचं त्यांचं सगळं मार्गदर्शन आहे. तर त्याचं तुम्ही पाठपुरावा करावा. दुसरी U D C P R Akash Pajare, जमीन अधिग्रहण कोणत्या सर्वेनुसार करणे चालू आहे? अठ्ठावीस दोन हजार अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस का सात तीन दोन हजार चोवीस? ते तुम्ही स्थानिक राजपत्र ज्यावेळेस येतं ना, हे दोन्ही संकेतस्थळाला किती ह्यांनी ते हे होतं. कालचं आपलं तेच होतं की बाबा तंतोतंत किती जुळतं, हे कालचा विषय होता. टुडेज फार्मर मॅक्स चाळीस ते पन्नास लाख मिळतील एकरला. तर आपण होतो U D C P R नवीन बांधकाम नियमावलीचा कायदा असेल त्या हिशोबाने लोकसंख्येच्या आधारित गावठाण हद्दीपासूनची पात्रता असेल, मार्गिके लगतची अपवादाने नाही कायद्याने जी काही पात्रता आहे मुख्य गटालगत पन्नास मीटर, मग ती केन म्हणजे मध्यापासून का साईड पट्टीपासून, या दोन अपडेट झाल्या. तिसरी गोष्ट, नगरपालिका लगत जे आहे तर ते विविक्षितमध्ये येतं. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, आलं लक्षात. जसं की आपण पाहिलं की हे सिंचन व्यवस्थेचं लक्षात आलं का, की हे जसं आपण म्हणतो की हसू नका बरं का, साधा माणूस आहे मी, समजून घ्या. लक्षात आलं का, मी काय फार असं रॉकेट बिकेट बनवून उडवत नाही. सर्वसाधारण जे तुम्ही भारतीय आहात, मी भारतीय आहेत, आलं लक्षात. जे आपलं वयोमानाने जे काय अक्कल हुशारी आहे त्या अक्कल हुशारीने मुद्दे पटवून देण्याचा प्रयत्न करतो. जसं घरात एखादं बाळ जन्माला आलं तर त्याचा जन्म दाखला असेल, त्यानंतर त्याचं आधार कार्ड असेल, त्याचं पॅन कार्ड असेल, शाळेत दाखला असेल, आलं लक्षात. सरकारी कागदपत्र किती महत्वाचे आहेत हे सांगायचं आहे, लक्षात आलं का? कारण का परत ऐन टायमाला बंबेरी उडते. आकाश पाजरे, शक्तीपीठ महामार्ग बदल विचार आहे सर. कुठं काय सविस्तर लिहा की पाजरे साहेब, तुमच्या नावातच नुसतं कसं काय आम्हाला उत्तर मिळणार आहे का? शक्तीपीठ आता बारा जिल्ह्यांमध्ये तुम्ही कुठलं बोलताय काय बोलताय ते सांगा. एकोणसाठ लोकांचं मतदान झालेलं आहे. एकरी दोन कोटी मावेजा भेटेल का, हा आजचा प्रश्न होता दीपक पाटील साहेबांच्या विनंतीवरून. तर अडुसष्ट टक्के लोक होय म्हणतायत आणि बत्तीस टक्के लोक नाही म्हणतायत. विशाल म्हणतायत हे जे काही क्षेत्रात बाधित होणार आहेत त्या गोष्टी सातबाराला लावू शकता. S D W तो मुद्दा घेतला नाही मी, तो नकारात्मक आहे. जे काही क्षेत्रात बाधित होणार आहे त्या गोष्टी सातबाराला लावू शकता. एस डी वादोनकराच्या प्रश्नाला विशाल यांनी उत्तर दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सर्व दर्शक प्रेक्षकांना मी हात जोडून विनंती करू इच्छितो की थोडंसं अपशब्द वाटू शकतील, त्याबद्दल मला माफ करा. भीक नको पण श्वान आवर, अलग लक्षात. अशी जी आपल्या इथं म्हण आहे मराठीतली, मराठी ही फार म्हणजे काय म्हणतात त्याला, संवेदनशील भाषा आहे. एक लक्षात घ्या, तुमचे जे काही गट आहेत ते तुम्हाला सांगितलं की त्याचं व्याज कधीपासून चालू झालेलं आहे, ते हस्तांतरणासाठी बंदी झालेली आहे, म्हणजेच शासनाने ते राखीव केलेले आहेत. तिथं काहीही घडामोडी कराल तर तुम्ही, नांदेडचं प्रकरण ताजं आहे, नांदेड जालना समृद्धी महामार्गातलं, परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातलं सात अधिकारी निलंबित झालेले आहेत. एस डी वादोनकर असतील, विशाल असतील, अलग लक्षात. जे गट आता हस्तांतरणाला बंदीसाठी लागू झालेले आहेत, तर कृपया माझी हात जोडून विनंती आहे की त्या गटाच्या बाहेर, अलग लक्षात, जे काही करायचं आहे ते करू शकता. वाढीव मावेजासाठी जे काही कराल त्याला सर्वस्वी जिम्मेदार तुम्ही स्वतः असाल. जी काही सांगतो तुम्हाला कारवाई आहे त्या बाबतीत फार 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 सरकार.